नमस्कार. या व्हिडिओच्या माध्यमातून अंगणवाडी सेविका आणि मदतनीस प्रधानमंत्री सुरक्षा योजना या योजनेसाठी सहमतीपत्र कसे भरून द्यायचं बँकेत, हे सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं प्रधानमंत्री जीवन ज्योती योजनेचं सहमतीपत्र कसे भरायचं ते आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं. तो व्हिडिओ जर तुम्हाला बघायचं असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही त्या ठिकाणी लिंक दिली, त्या लिंकवरती क्लिक करायचं आणि तुम्ही प्रधानमंत्री जीवन ज्योती योजनेचं सहमतीपत्र कसे भरायचं, बँक ऑफ इंडियाचं सहमतीपत्र तुम्हाला मी त्या व्हिडिओमध्ये दाखवले आणि कसे भरायचं तेही सविस्तर माहिती दिली आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला प्रधानमंत्री सुरक्षा योजना, आता हे दोन योजना अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंसाठी हे दोन योजना लागू करण्यात आले, तर त्यांच्यासाठी दोनशे अठ्ठावीस आणि आज वीस रुपये परत अकाउंटमध्ये डिपॉझिट झाले. आता हे पैसे प्रधानमंत्री सुरक्षा योजना आणि प्रधानमंत्री जीवन ज्योती योजना या दोन योजनेसाठी हे पैसे तुमच्या अकाउंटमध्ये क्रेडिट झाले. तर आज आपण प्रधानमंत्री सुरक्षा योजना सहमतीपत्र बँक ऑफ इंडिया किंवा स्टेट बँक असेल किंवा महाराष्ट्र बँक असेल किंवा कुठल्याही बँकेचं तुमचं तुमचं अकाउंट असेल, कोण कुठल्याही बँकेमध्ये तुमचं अकाउंट असेल आणि बघा मी आज तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पोस्ट ऑफिसमध्ये तुमचं अकाउंट असेल तर पोस्ट ऑफिसचं ॲप्लिकेशन तुम्हाला भरून दाखवणार आहेत, सहमतीपत्र भरून दाखवणार आहेत, कोणत्या पद्धतीने फिलअप करायचं ते आपण डिटेलमध्ये बघायचं आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. वेळोवेळी अंगणवाडीची नवीन अपडेट असेल किंवा कुठल्याही भरतीची अपडेट हवी असेल तर मी या चॅनलवरती अपलोड करत असतो, तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर आपण व्हिडिओ स्टार्ट करू. आज वीस रुपये तुमच्या अकाउंटमध्ये क्रेडिट झाले का ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर आपण पोस्ट ऑफिसचं ॲप्लिकेशन आपल्याला बघायचं आहे, सहमतीपत्र सॉरी सहमतीपत्र आपल्याला बघायचं आहे. आता सहमतीपत्र पोस्ट ऑफिसचं सहमतीपत्र कसे भरायचं ते तुम्हाला मी सविस्तर दाखवणार आहे. यापूर्वी तुम्हाला मराठीमध्ये सुद्धा मी शेवटी तुम्हाला मराठीमध्ये सुद्धा ॲप्लिकेशन दाखवणार आहेत. पोस्ट ऑफिसचं त्या ठिकाणी तुम्ही हे सहमतीपत्र भरून आणि मराठीचं जे ॲप्लिकेशन असेल, जे सहमतीपत्र असेल तेही तुम्हाला मी भरून दाखवणार आहेत. आणि त्या पद्धतीने तुम्ही जरी फॉर्म भरलं तरी तुमचं त्या ठिकाणी या दोन योजनेसाठी तुम्ही तुमचं अकाउंट ॲक्टिव्ह होऊन जाणार आहे. आता जसं तुमच्या अकाउंट जर भारतीय डाक विभागामध्ये इंडियन पोस्ट ऑफिसमध्ये तुमचं अकाउंट असेल, बँकेचं अकाउंट असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला त्याच पोस्ट ऑफिसमध्ये जायचं आणि त्या ठिकाणी हे सहमतीपत्र तुम्ही त्या ठिकाणी घ्यायचं आहे. आता हे सहमतीपत्र सर्व इंग्लिशमध्ये दिले, तुम्ही जर त्या ठिकाणी मागणी केली, स्थानिक भाषेतून तुम्ही या ठिकाणी आम्हाला प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेचं आम्ही सहमतीपत्र उपलब्ध करून द्या असं म्हटलं तरी ते उपलब्ध करून देतील. सहजा हिंदीमध्ये जास्त असते बघा, सेंट्रल गव्हर्नमेंटचं भारतीय डाक विभाग आहेत तर त्या ठिकाणी तुम्हाला हिंदीमध्येच तुम्हाला त्या ठिकाणी ॲप्लिकेशन सहमतीपत्र दोघं अवेलेबल होणार आहेत. तर तुम्ही एकदा मागणी करून बघा, जर मराठीमध्ये असेल तर मराठीमध्ये सुद्धा देऊ शकता ते, किंवा तुम्हाला हिंदीमध्ये भरून दिले तरी चालेल. पण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला इंग्लिशमध्ये बघायचं आहे. आता हे तुम्हाला दिसत असेल बघा, भारतीय डाक विभाग प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, आणि या ठिकाणी बघा नॅशनल इन्शुरन्स या ठिकाणी लोगो दिसते तुम्हाला कंपनीचं. हे कंपनी नॅशनल इन्शुरन्स कंपनी आहे. आता तुम्हाला या ठिकाणी सहमतीपत्र भरून द्यायचं आहे. तर सहमतीपत्र कसं भरून देणार आहे तर बघा सविस्तर बघायचं आपल्याला, व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा तेव्हाच तुम्हाला समजेल सहमतीपत्र कसे भरायचं. तुमच्या तुमचं जर अकाउंट इंडियन पोस्ट ऑफिसमध्ये असेल तर तुम्हाला इझी जाणार आहेत, आणि अदरवाईज तुम्ही दुसऱ्या बँकेचं असेल तर तेही मी तुम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या एंडिंगला तुम्हाला मी मराठीमध्ये ॲप्लिकेशन दाखवणार आहेत. आणि त्याच पद्धतीने तुम्ही जरी सहमतीपत्र भरून दिलं तरी तुमचं अकाउंट त्या ठिकाणी या दोन योजनेसाठी ॲक्टिव्ह होऊन जाणार आहे. कोणकोणती योजना? प्रधानमंत्री जीवन ज्योती योजना आणि प्रधानमंत्री सु सुरक्षा विमा योजना, हे दोन योजना तुमचे ॲक्टिव्ह करायचे. ॲक्टिव्ह करण्यासाठी आपल्याला सहमतीपत्र त्या ठिकाणी बँकेत द्यायचं आहे. तर आपण पोस्ट ऑफिसचं या ठिकाणी सहमतीपत्र भरतोय. तर या ठिकाणी बघा सुरुवातीमध्ये तुम्हाला या ठिकाणी सेव्हिंग अकाउंट बघा, सेव्हिंग अकाउंट तुम्हाला या ठिकाणी काय करायचं आहे, तुमचं अकाउंट नंबर या ठिकाणी फिलअप करायचं आहे. अकाउंट नंबर फिलअप केल्यानंतर तुमच्याकडे जो जॉईन अकाउंट असेल तर जॉईन अकाउंटसुद्धा तुम्ही या ठिकाणी देऊ शकतात, काही हरकत नाही. या ठिकाणी बघा S O L I D post office. आता पोस्ट ऑफिसचं तुम्हाला या ठिकाणी कोणत्या ठिकाणी पोस्ट ऑफिस आहे तुमचं, त्या पोस्ट ऑफिसचं त्या ठिकाणी तुम्ही शाखाचं या ठिकाणी नाव लिहायचं आहे. नेक्स्ट दुसरं आहे फुल नेम इन फुल. बघा तुम्ही तुमचा नंबर सॉरी तुमचं आधारवरती त्या ठिकाणी तुमचं सरनेम असेल किंवा सुरुवातीमध्ये तुमचं नाव असेल, ज्याच पद्धतीने तुमच्या आधारवरती जसं नाव दिलं असेल तसंच तुम्ही या ठिकाणी काय करायचं आहे, फिलअप करायचं आहे. आता हे बघा मी का असं म्हटलं तुम्हाला, आधारवरती जसं तुमचं नाव असेल, सरनेम असेल किंवा तुमचं नाव असेल सुरुवातीमध्ये त्याच पद्धतीने का इथे भरायचं, का फिलअप करायचं आहे, कारण तुम बघा या वेळेस आता डी बी टी ॲक्टिव्ह आहे. डी बी टी ॲक्टिव्ह म्हणजे आधार सीडिंग आहे. आधार सीडिंग सर्वात जास्त चेक केले जातं आहे, म्हणून तुम्ही आधारवरती जसं तुमचं नाव दिलं असेल तसंच फुल नेम या ठिकाणी या बॉक्समध्ये फिलअप करून द्यायचं आहे.
नेक्स्ट आहे मोबाईल नंबर. बघा, मोबाईल नंबर, कॉन्टॅक्ट नंबर. आता तुमच्याकडे मोबाईल नंबर असेल, आता दोन काहींकडे दोन असतं, दोन मोबाईल नंबर असतात, काहींकडे एक मोबाईल नंबर असतो. तर बघा, या ठिकाणी काय करायचं आहे, तुम्हाला दोन मोबाईल नंबर द्यायचे आहे. लक्षात घ्यायचं, या ठिकाणी तुमचं दोघी मोबाईल नंबर चालू असेल तेच नंबर द्यायचे. कोणताही एक नंबर या ठिकाणी दिलं तर काय होतं, आपल्या आपल्याकडे एखाद्या वेळेस मोबाईल हरवून जातो किंवा आपण त्या ठिकाणी मोबाईल सिम रिचार्ज करत नाही तर बंद होऊन जाते. तर तुम्ही दोन कॉन्टॅक्ट नंबर द्यायचे या ठिकाणी, ऑब्लिक करून दोन कॉन्टॅक्ट नंबर देऊन द्यायचे. व्हिडिओला स्किप करू नका, पूर्ण बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नेक्स्ट आहे अड्रेस, लोकॅलिटी, विलेज, सिटी आणि तहसील आणि डिस स्टेट. आता या ठिकाणी काय म्हटलं आहे, तुमच्या आधारवरती जसं ॲड्रेस दिला असेल तसंच ॲड्रेस तुम्ही या ठिकाणी फिलअप करायचं या बॉक्समध्ये. तर बघा, तुम्हाला कसं फिलअप करायचं या ठिकाणी, तुमचं village name, post office, post, tehsil, district, ते सर्व डिटेल तुम्ही आधारवरती जसं तुमचा ॲड्रेस दि दिला असेल तसंच तुम्ही या बॉक्समध्ये फिलअप करून द्यायचं आहे. नेक्स्ट असेल बघा, या ठिकाणी लक्ष द्यायचं आहे, whether suffering from any disability, yes or no. तर बघा, या ठिकाणी काय म्हटलं आहे, तुम्ही हँडिकॅप असेल किंवा तुमचं अपंगत्व असेल तर तुम्ही या ठिकाणी येस करायचं आहे, नसेल तुम्ही अपंगत्व तर या ठिकाणी तुम्ही नो करून द्यायचं आहे. तर बघा, या ठिकाणी येस आणि नो दोन ऑप्शन देण्यात आले. बघा, या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल, बघा हे छोटंसं बॉक्स दिले या ठिकाणी येस या नो. तर या ठिकाणी बघा, तुम्हाला या ठिकाणी टिक करायचं असेल, तुम्ही डिसेबिलिटी असेल तुमच्या तुमची तर तुम्ही अपंगत्व असेल तर येस करायचं, नसेल तर नो करून द्यायचं, नंतर नाहीतर तुम्ही या बॉक्समध्ये इथे जागा आहेत, बघा इथे जागा आहेत, या ठिकाणी तुम्ही येस किंवा नो केलं तरी चालेल या ठिकाणी. नेक्स्ट आहे बघा डेट ऑफ बर्थ. आता तुमच्या आधारवरती बघा या ठिकाणी काय म्हटलं, as per K Y C document. आता के वाय सी डॉक्युमेंट असं म्हटलं आहे, तुम्हाला तुमच्या आधारवरती तुमचा आधार त्या ठिकाणी के वाय सी असेल तर तुम्ही त्या ठिकाणी काय करायचं आहे, जसं आधारवरती तुमचं जन्मतारीख दिली असेल तीच जन्मतारीख तुम्ही या बॉक्समध्ये फिलअप करायचं आहे. नेक्स्ट असेल आधार नंबर if available. तर इथे काय म्हटलं आहे, तुमच्याकडे आधार नंबर असेल तर तुम्ही आधार नंबर या बॉक्समध्ये फिलअप करायचं आहे किंवा if available म्हणजे जर तुमच्याकडे अवेलेबल असेल तरच तुम्ही द्यायचं आहे, तुमच्याकडे आधार न अवेलेबल नसेल तर तुम्ही या ठिकाणी डॅश करून द्यायचं आहे. नेक्स्ट आहे बघा नॉमिनी. आता nominee of nominee, sorry name of nominee. आता या ठिकाणी तुम्ही वारसदार तुमच्या अकाउंट जेव्हा ओपन करताना तुम्ही वारसदार दिलं असेल त्यांचं डिटेल तुम्हाला या ठिकाणी फिल फिलअप करायचं, त्याला नॉमिनी म्हणतात. तर बघा या ठिकाणी नॉमिनीचं नाव, फुल नेम तुम्ही जसं आहे तसं या बॉक्समध्ये तुम्हाला फिलअप करायचं आहे. नंतर आपल्याला relationship of nominee with depositor. तर बघा, तुम्ही नॉमिनी नॉमिनीचं या ठिकाणी वारिसदारचं तुम्ही या ठिकाणी नाव फिलअप केलं आहे, तर तुम्हाला रिलेशनशिपसुद्धा दाखवायचं आहे. काय रिलेटिव्ह आहे तुमचं, काय नातेवाईक आहे, मुलगा, मुलगी, वाईफ जे असेल ते तुम्ही त्यांचं तुमचं नातं काय आहे ते तुम्ही या बॉक्समध्ये लिहायचं आहे, फिलअप करून द्यायचं आहे. नेक्स्ट आहे name of guardian if nominee is minor. तर या ठिकाणी बघा, नेम ऑफ गार्जियन कोण आहे तुमचं नॉमिनी, गार्जियनचं सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मायनर, तर मायनर जे गार्जियन असेल तुमचं त्यांचं नाव या ठिकाणी लिहायचं आहे आणि या ठिकाणी तुमचं email I D email I D जो ईमेल I D तुमचं चालू असेल तो ईमेल I D या ठिकाणी फिलअप करून द्यायचं आहे. हे फिलअप केल्यानंतर बघा, व्हिडिओ जास्त लाँग होणार आहे, तर व्हिडिओला स्किप करू नका. व्हिडिओ पूर्ण बघायचं तेव्हाच तुम्हाला समजेल. हे सहमतीपत्र आहे. तुम्ही इंडियन पोस्ट ऑफिसमध्ये गेल्यानंतर तुम्हाला हेच ॲप्लिकेशन देणार आहे, ते इंग्लिशमध्येच देणार आहे. तर तुम्हाला त्या ठिकाणी मागणी करायचं आहे आपल्या स्थानिक भाषेमध्ये, नसेल तर ते हिंदीमध्ये अवेलेबल करून देतील तुम्हाला. नेक्स्ट आहे address of nominee guardians, locality, village, city, tehsil, dist and Dhule, sorry state. आता या ठिकाणी काय म्हटलं आहे, जो गार्जियन आहे, नॉमिनी नॉमिनी आहे, त्यांचा ॲड्रेस तुम्हाला या ठिकाणी मुक्काम, पोस्ट, तेहसील, डिस्ट्रिक्ट हे सर्व डिटेल तुम्हाला या ठिकाणी गार्जियनचं किंवा नॉमिनीचं तुम्हाला या ठिकाणी ॲड्रेस फुल फिलअप करून द्यायचं आहे. बघा, आता हे इंट्रोडक्शन तुम्ही व्यवस्थित रीड करून घ्यायचं आहे. तुम्हाला रीड करायचं असेल तर तुम्ही हे गाईडलाईन तुम्ही रीड करू शकता, काय काय आहेत, कोणकोणती या ठिकाणी लीगल परमिशन आहेत हे तुम्ही या ठिकाणी बघू शकता. हे सर्व तुम्ही व्यवस्थित रीड करून घ्यायचं आहे, रीड करायचं असेल तर तुम्हाला. नंतर आपल्याला खाली यायचं आहे. खाली काय दिले बघा, या ठिकाणी डेट लिहायचं आहे. डेट इम्पॉर्टंट आहे बरं का. या ठिकाणी डेट कोणत्या डेटला तुम्ही सहमतीपत्र भरून देते ते डेट या ठिकाणी फिलअप करायचं आहे. आणि या बॉक्समध्ये बघा, signature, thumb impression of subscriber, L T I in case of male and R T I in case of female. तर बघा, या ठिकाणी काय करायचं आहे तुम्हाला, कोण कोणाचं आहे ते, मेल असेल असेल किंवा सबस्क्रायबर आहे का किंवा मेल किंवा फिमेल आहे का, तर तुम्ही या ठिकाणी काय करायचं, तुमचं नाव लिहायचं आहे. फुल नेम नाव फुल नेम तुम्ही या ठिकाणी फिलअप करून द्यायचं आणि या बॉक्समध्ये खाली काय करायचं, तुमची सिग्नेचर करून द्यायचं. सिग्नेचर केल्यानंतर खाली क्रॉस बघा, सिग्नेचर केलं. आता या ठिकाणी signature and address of witness in case of literate depositor. आता जसं तुम्ही तुमचं वारिसदार असेल त्यांचं तुम्ही या ठिकाणी नाव, त्यांचं ॲड्रेस सर्व डिटेल दिले, तर तुम्ही त्यांचं त्यांचंसुद्धा या ठिकाणी काय करायचं आहे, विटनेसचा ॲड्रेस दिला आहे तुम्ही, तर या ठिकाणी इन केस लिटरल डिपॉझिटर यांचं सिग्नेचर घेऊन घ्यायचं आहे तुम्हाला. नॉमिनीचं सिग्नेचरसुद्धा घ्यायचं आहे विटनेसचं. आता या ठिकाणी पुढे बघा, व्हिडिओ स्किप करू नका ताईनो, सर्व बघा, तेव्हाच तुम्हाला व्यवस्थित भरता येणार आहे. आता या बॉक्समध्ये बघा, इथे काय म्हटलं आहे, इथे बघा फॉर ऑफिस यूज. आता या ठिकाणी तुम्हाला कुठलंही काहीही भरायची गरज नाही, काहीही भरायचं नाही. तर हे बघा फॉर ऑफिस यूज, फक्त हे कार्यालय असेल, पोस्ट ऑफिसचं जे कार्य ऑफिसर असेल, त्यांचं जे कोणी असेल, जो एक पोस्टमन असेल किंवा कुठलाही ते त्यांचं कर्मचारी असेल कार्यालय, हे सर्व भरून दिले जाणार आहे तुम्हाला. तर तुम्ही या बॉक्समध्ये कुठल्याही ठिकाणी काहीही फिलअप करायची गरज नाही, तुम्हाला हे कोरं सोडायचं आहे. Form is a checked signature verify with office record witness accepted. तर बघा तुम्ही जसं तुमचं फॉर्म त्या ठिकाणी सहमतीपत्र देणार आहे तेव्हा त्या ठिकाणी पोस्टमन असेल किंवा ऑफिस ऑफिस रेकॉर्ड विटनेस असेल, कोणताही व्यक्ती असेल कर्मचारी सरकारी, तो कर्मचारी तुमचं सहमतीपत्र चेक करणार आहे. चेक केल्यानंतर ते सर्व विटनेस या ठिकाणी त्यांचं सर्व डिटेल ते भरून देतील. आणि खाली बघा, खाली दिले Acknowledgement cum certificate of insurance. आता हे बघा acknowledgement cum certificate of insurance हे तुम्हाला दिले जातील. तर तुम्ही या ठिकाणी डिक्लेरेशन फॉर्मसुद्धा तुम्हाला भरून द्यायचं, डि जर भरायचं असेल तर भरून द्यायचं, किंवा तेही क कार्यालयवालेसुद्धा, पोस्ट ऑफिसवालेसुद्धा कर्मचारी भरून देतील तुम्हाला, काही हरकत नाही. डिक्लेरेशन फॉर्म तुम्हाला भरता येत नसेल तर तो ते सुद्धा भरून देतील, काही हरकत नाही. फक्त नाव या ठिकाणी लिहिणार आहे, स्त्री असेल, श्रीमती असेल, जे असेल त्यांचं नाव असेल आणि office of saving account number असेल या ठिकाणी, आणि आधार नंबर जर असेल, आधार नंबर अवेलेबल असेल तर देते या ठिकाणी फिलअप करून देतील, किंवा तुम्ही जरी फिलअप केलं तरी चालेल. आणि आधार नंबर नसेल तर डॅश करून द्यायचं. डॅश केल्यानंतर पुढे बघा, बघा आता हे सर्व ऑफिसवाल त्यांच्या कार्यालयामध्येच हे सर्व फिलअप करून देतील. Acknowledgement cum certificate in of insurance, खाली दिले signature of postmaster with seal. तर बघा या ठिकाणी त्यांचं जो सिक्का असेल तो सिक्का या ठिकाणी प्रेस करणार आहे आणि पोस्टमास्टर असेल तो काय करेल या ठिकाणी सिग्नेचर करून देईल आणि ॲक्नॉलेजमेंट सर्टिफिकेट ऑफ इन्शुरन्स हे तुम्हाला पावती तुमच्याकडे देऊन देणार आहेत. आता ही पावती तुम्ही व्यवस्थित सेव्ह करून ठेवायचं आहे. आपल्याला मराठीमध्ये सुद्धा बघायचं आहे बरं का, हे इंग्लिशमध्ये आहेत. आता मराठीमध्ये सुद्धा तुम्हाला सविस्तर माहिती देणार आहे. आता नेक्स्ट पेजवरती यायचं आहे आपल्याला. आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं प्रधानमंत्री जीवन ज्योती योजनामध्ये आपण हे सर्व डिटेल मराठीमध्ये पाहिलं होतं, या ठिकाणी इंग्लिशमध्ये दिले. तर तुम्हाला रीड करायचं असेल इंग्लिशमध्ये तरीसुद्धा तुम्ही रीड करू शकता. Board of board term and condition of प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना. जसं प्रधानमंत्री जीवन ज्योती योजनामध्ये जो रूल्स आहे तोच रूल्स या ठिकाणी पण आहे.
फक्त ही योजना वेगळी आहे. बघा, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना आहे ही योजना आणि आपण जे मागच्या व्हिडिओमध्ये सहमतीपत्र भरून दाखवलं होतं ती प्रधानमंत्री जीवन ज्योती योजना होती. तर सेम या ठिकाणी आहे, ला बेनिफिटसुद्धा सेम आहेत. तर बघा, scope of coverage, allowance, mo modality periods आणि benefit as per the following tables. या टेबलमध्ये तुम्हाला काय काय बेनिफिट असेल तर आपण मराठीमध्ये बघणारच आहोत मराठीमध्ये. तर बघा, या ठिकाणी डेथ आणि दुसरं बी असेल total and irrecoverable loss of the both eye, loss of use of the both hand or feet or loss of sight of sight of one eye and loss of use of hand or foot. आता हे तुम्हाला बघा, तुमचं एक डोळा गेला असेल किंवा तुम्ही हँडिकॅप झाला किंवा तुम्हाला तुमचा ॲक्सिडेंट झालं तर तुम्ही त्या ठिकाणी तुम्हाला दोन लाख रुपये पर्यंत तुम्हाला सुरक्षा विमा क क योजना योजना तुम्हाला दोन लाख रुपयेपर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये दिले जातील. सी आहे टोटल अँड हे बघा, हे आपल्याला नेक्स्ट पेजमध्ये आपल्याला बघायचं आहे, मराठीमध्ये बघायचं आहे. हे डिटेल आपण मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा पाहिलं होतं, तुम्हाला समजलं असेल. याच पद्धतीने आहे. प्रीमियम हे प्रीमियम असेल बारा पर एनम पर मेंबर्स असेल. आता हे प्रीमियमसुद्धा हे सरकारकडून डिपॉझिट केले जातील, तर तुम्हाला काय टेन्शन घ्यायचं नाही, फक्त तुम्ही सहमतीपत्र भरून द्यायचं आणि ॲक्टिव्ह करून घ्यायचं आहे. आता हे term and condition, termination of cover आणि ॲडमिनिस्ट्रेशन हे सर्व डिटेल तुम्हाला रीड करायचं असेल तर तुम्ही रीड करू शकता. आता मराठीमध्ये आपल्याला बघायचं आहे. व्हिडिओ व्हिडिओ व्हिडिओला स्किप करू नका. बघा, असं तुम्ही यूट्यूबला जर व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला को कोणत्याही असं व्हिडिओ सापडणार नाही. फॉर्म कसं भरायचं तर हा मी आता सध्या लगेच तयार करतो आहे, कारण पोस्ट ऑफिसमधून हे ॲप्लिकेशन घेऊन मी तुम्हाला भरून दाखवतो आहे. आता हे बघा, मराठीमध्ये आपण मागणी केली, मराठीमध्ये ॲप सहमतीपत्र आणि ॲप्लिकेशन अवेलेबल करून द्या असं म्हटलं होतं, तर त्यांच्याकडे नसेल तर आपल्याला काय करायचं आहे, एक सहमतीपत्र घ्यायचं आहे पोस्ट ऑफिसचं आणि त्याच्या खाली तुम्ही या ठिकाणी काय करायचं आहे, हे सर्व अर्ज अर्ज तुम्ही त्या ठिकाणी काय करायचं आहे, स्टॅपलर करून तुम्ही त्या ठिकाणी जमा करू शकता. तर बघा, या ठिकाणी प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, विमाकर्त्याचे नाव असेल, बँक पोस्ट ऑफिसचं नाव, चिन्ह. बघा, या ठिकाणी आपण जसं पाहिलं होतं फर्स्ट पेजमध्ये त्या ठिकाणी चिन्ह होतं, इन्शुरन्स कंपनीचं लोगो होतं त्या ठिकाणी आणि प्रधानमंत्री सुरक्षा विमाचं लोगो होतं. तर बघा, योजनेचं चिन्हसुद्धा होतं त्या ठिकाणी आणि चिन्ह होतं बघा या ठिकाणी इन्शुरन्स कंपनीचं चिन्ह होतं. हे या पद्धतीने फक्त तुम्हाला समजण्यासाठी असं तयार केलं आहे. आणि याच पद्धतीने तुम्हाला जर हाच ॲप्लिकेशन तुम्हाला त्या ठिकाणी सबमिट करायचं असेल, सहमतीपत्र सबमिट करायचं असेल तर तुम्ही या लोगोच्या ठिकाणी काय करायचं आहे, ज्या लोगो ते या ठिकाणी लोगो, तर योजनेचं नाव लिहायचं या ठिकाणी खाली आणि कंपनीचं या नाव या ठिकाणी लिहून द्यायचं आहे, इन्शुरन्स कंपनीचं. चला तर आपण घोषणापत्र बघू आता. सहमती घोषणापत्र फॉर्म. आता हे सहमती घोषणापत्र फॉर्म आहे, आपण मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला रीड करून दाखवलं होतं आणि आपण या ठिकाणी भरून दाखवतोय. व्हिडिओ जास्त लाँग होणार आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला स्पीडमध्ये भरून दाखवतो कसं भरायचं ते. व्हिडिओला स्किप करू नका. मी याद्वारे विमाकर्ता चे नाव, विमाकर्त्याचे नाव असेल यांच्या प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेचं सभासद होण्यासाठी माझी सहमती देत आहे. ज्या योजनेची अंमलबजावणी मास्टर पॉलिसी क्रमांक असेल अगोदर छापलेला असावा, या अंतर्गत आपल्या बँकेद्वारे पोस्ट ऑफिसद्वारे केली जाईल. मी याद्वारे आपल्या शाखेत असलेले माझ्या खात्यातून प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेअंतर्गत अपघातामुळे मृत्यू किंवा कायमचे अपंगत्व आल्यास दावा देईल देय होईल. रुपये दोन लाख अपघाती विमा संरक्षणासाठी बारा बारा फक्त वळते नामे करण्याचे आपणास अधिकार देत आहे. तर बघा या ठिकाणी या योजनेसाठी ऑटोमॅटिक ते तुमचे पैसे कट केले जातील आणि मी यानंतर पुढील सूचना मिळेपर्यंत या पु या पु पुढे दरवर्षी पंचवीस मे ते एक जून या कालावधीत बारा रुपये बारा फक्त किंवा वेळोवेळी ठरावी ठरविण्यात आलेली आणि आपणास त्वरित करण्यात येणारी सुधारित अशी रक्कम माझ्या खात्यातून सादर सादर योजनेअंतर्गत विमा संरक्षणाच्या नूतनीकरणासाठी वळते नामे करण्याचे सुद्धा अधिकार आपणास देत आहे. तर बघा पोस्ट ऑफिसमध्ये काय केले जाणार आहे, तुमचं अकाउंट आहे तर तुम तुम्ही या ठिकाणी सहमतीपत्र दिल्यानंतर तुम्हाला ऑटोमॅटिक तुमच्या अकाउंटमधून बारा रुपये प्रीमियम कट केले जातील. आता हे सहमतीपत्र आहे बघा, पूर्ण रीड केल्यानंतर हे जास्त लाँग होणारे व्हिडिओ, त्याच्यामुळे मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये दाखवतो. इंग्लिशमध्ये डिटेलमध्ये पाहिलं आपण, हे मराठीमध्ये शॉर्टकट दाखवतो. समजलं नसेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा, मी लगेच तुम्हाला रिप्लाय देणार आहे. मी याद्वारे माझे खाली दिलेले व्यक्तिगत तपशील, विमाकर्त्याचे नाव यांना आवश्यकतेनुसार या समूह विमा योजनेमध्ये माझ्या प्रवेशाबाबत पुरवण्याचे अधिकार ब बँकेस पोस्ट ऑफिसला देत आहे. खातेदारांचं नाव, वडिलांचं नाव या ठिकाणी फिलअप करून द्यायचं आहे. नेक्स्ट पेज असेल. बघा ताईनो, व्हिडिओला स्किप करू नका आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, कारण भरपूर ताईंना काही ताईंना हे फॉर्म भरता येणार नाही, तर हे हा व्हिडिओ बघून त्यांना भरपूर हेल्प मिळेल फॉर्म भरताना. बँक पोस्ट ऑफिस खाते क्रमांक द्यायचे, बँके शाखेचा I F C code द्यायचे, तुम्हाला I F C कोडसुद्धा द्यायचे असल्यास पेन क्रमांक बघा, पॅन कार्ड तुमच्याकडे अवेलेबल असेल तर पॅन कार्डसुद्धा तुम्ही या ठिकाणी द्यायचे, उपलब्ध असल्यास आधार नंबरसुद्धा द्यायचे. पॅन कार्ड नसेल अवेलेबल तरी काही हरकत नाही, उपलब्ध असले आधार कार्ड उपलब्ध असेल तर आधार नंबर देऊ शकता, नसेल तर काही हरकत नाही, डॅश करून द्यायचं आहे. जन्मतारीख, ईमेल पत्ता द्यायचा आहे या ठिकाणी.
कोणत्याही अपंगत्वामुळे ग्रस्त आहेत का? या ठिकाणी बघा, असल्यास त्याबाबत सविस्तर तपशील द्यायचे. तुम्ही अप अपंगत्व असेल तर सविस्तर तपशील द्यायचे. नामनिर्देशांचे नाव नाव आणि नाव आणि पत्ता. बघा, जो तुमचं नोमिनी आहे, तुमचं वारसदार आहे, त्यांचं तुम्हाला नाव आणि पत्ता द्यायचं आहे. जसं इंग्लिशमध्ये तुम्हाला सर्व डिटेलमध्ये दाखवलं होतं तसंच तुम्ही या ठिकाणी खातेदारांचे नाते नातं काय असेल, जो नॉमिनी असेल त्याचं मुलगा, मुलगी, वडील, वाईफ, हजबंड जे असेल ते तुम्ही नातं या ठिकाणी लिहून द्यायचं आहे. पुढे बघा, नामनिर्देशित अज्ञान असल्यास अभिभाव अभिभावक नियुक्त व्यक्तीचे नाव आणि पत्ता, अभिभावक नियुक्त व्यक्तीचे नामनिर्देश नितीशी असणारे नाते, नामनिर्देशांचे मोबाईल नंबर द्यायचे, जो नोमिनी आहे त्याचा मोबाईल नंबर द्यायचा, नियुक्ती व्यक्तींचा व्यक्तीचा मोबाईल क्रमांक द्यायचा आहे, त्यांचं जो नोमिनी आहे त्याचा मोबाईल क्रमांक द्यायचा आहे. मी यासोबत माझ्या ओळखीचा पुरावा के वाय सी म्हणून माझ्या डॉट डॉटची प्रत जोडत आहे आणि या योजनेअंतर्गत वरीलप्रमाणे माझ्या नामनिर्देशाला नामित करीत आहेत. ना नामित अज्ञान अज्ञान असल्यामुळे त्याचा तिच्या अभिभावक वरीलप्रमाणे नियुक्त केला आहे. आता या ठिकाणी बघा खाली आधार कार्ड किंवा निवडणूक फोटोसहित ओळखपत्र, इपिक किंवा मनरेगा कार्ड किंवा ड्रायव्हिंग लायसन किंवा पॅन कार्ड किंवा पासपोर्ट कोणतंही तुम्ही त्या ठिकाणी नोमिनीचं त्या ठिकाणी जोडायचं आहे किंवा डिटेल भरायची. नंतर हे जा झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी सर्व वचन आहे. मी याद्वारे घोषित करतो की वरील वित विधाने सर्व बाबतीत खरी आहे आणि मी सहमत आहे आणि घोषित करतो की वरील योजनेमध्ये प्रवेशासाठी वरील माहिती आधारभूत असेल आणि असेही कोणतीही माहिती खोटी आढळल्यास या योजनेमध्ये माझे सदस्य रद्द समजलं जाईल. तर या ठिकाणी दिनांक लिहायचे, स्वाक्षरी करायचे, जो नॉमिनीचं डिटेल तुम्ही दिले त्यांचे स्वाक्षरी असेल, त्यांचा पत्ता असेल. आणि खाली बघा या ठिकाणी बँके बँक पोस्ट ऑफिसचा अधिकाऱ्यांची स्वाक्षरी या ठिकाणी घे घ्यायचे आणि त्यांचं ते दि दिना दिनांक लिहि लिहून देतील आणि बँकेचे पोस्ट ऑफिसच्या शाखेच्या नावासहित आणि कोड क्रमांकासहित रबरी शिक्का तुम्हाला या ठिकाणी शिक्का घेऊन घ्यायचं आहे. पोस्ट ऑफिसचा शिक्का घेऊन या ठिकाणी सिग्नेचर करून घ्यायचं आहे. हे सर्व तुमचं ॲप्लिकेशन फिलअप झालं आहे. आता हे बघा शेवटचं पेज आहे. या ठिकाणी तुम्हाला हा पे या पेजवरती तुम्हाला कुठलीही माहिती भरायची गरज नाही. कार्यालयीन उपयोगी करत आहेत तर फक्त तुम्ही या सहमतीपत्र सोबत जोडायचा हा पेज. एजंट बँकेचे प्रतिनिधीचे नाव, agency B C code, agent bank प्रतिनिधीचे खात्याची माहिती हे सर्व कार्यालयीन उपयोगी आहे. त्या ठिकाणी ते सर्व हे भरून घेतील. नंतर आपल्याला पोच पावती देतील. बघा पोच पावतीमध्ये पण काही लिहायचं नाही, तुम्हाला लिहायचं लिहिता येत असेल तरच लिहायचं, लिहिता येत नसेल तर काही लिहायचं नाही. फक्त हा पेज फक्त जोडून द्यायचं आहे. ते कार्यालयीन उपयोगीसाठी ते सर्व डिटेल भरतील आणि पोच पावतीसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी सर्व ॲप्लिके तुमचं सहमतीपत्र चेक करून आणि ॲप्लिकेशन चेक करून तुम्हाला हे पोच पावती आणि विमाचे प्रमाणपत्र तुम्हाला देतील. ॲक्नॉलेजमेंट सर्टिफिकेट आहे. आम्ही याद्वारे श्रीमती हे बरोबर त्यांचं ते भरून देतील. बँक, पोस्ट ऑफिस खाते क्रमांक, आधार क्रमांक, पॉलिसी अंतर अंतर्गत विमा कंपनीचे नाव यांच्याकडे प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेमध्ये सहभागी करण्याचे अधिकार देण्यासाठी सहमती आणि घोषणापत्र मिळ मिळाल्याची पोचपावती देत आहोत. पात्रतेबाबत देण्यात आलेली माहिती अचूक असल्यास आणि विमा हप्त्याची रक्कम मिळाल्यानंतर आम्ही योजनेनुसार विमा संरक्षण देण्याची प्रमाणित करतो. तुम्हाला भरता येत असेल तर तुम्ही भरून द्यायचं, नाही भरलं तरी चालेल, ते पोस्ट ऑफिसवाले भरून देतील कार्यालयामधून. बँकेचे पोस्ट ऑफिसच्या अधिकाऱ्यांची स्वाक्षरी घ्यायचं आहे, दिनांक, कार्यालयाचा शिक्का घ्यायचा आहे. आता टीप देण्यात आले बघा, टीप काय असेल तर टीप व्यवस्थित रीड करून घ्यायचं आहे. बघा, तुम्हाला रीड करून दाखवतो, व्हिडिओला स्किप करू नका आणि व्हिडिओ जास्त जास्त शेअर करा ताईनो. सर्वांना सर्व ताईंना हेल्प मिळेल, सहमतीपत्र भरण्यासाठी त्यांना भरपूर हेल्प मिळणार आहेत. तर आपल्याला बघा, टीप विमा संरक्षण अपघातामुळे संपूर्ण अपंगत्व आल्यास किंवा मृत्यू झाल्यास दोन लाखाचा दावा देता येणार आहेत. दुसरा, कायमच्या आंशिक अपंगत्व आल्यास एक लाख रुपये दावा दे देता येणार आहेत. तिसरा आहे कायमस्वरूपी अपंगत्व म्हणजे पुढीलपैकी कोणतेही कायमस्वरूपी संपूर्ण अपंगत्व, दोन्ही डोळे जाणे व अप अपरिवर्तनीय नुकसान किंवा दोन्ही हातपाय किंवा पाय गमावणे किंवा एखाद्या डोळ्याची दृष्टी कमी होणे आणि एका हाताचे किंवा पायाचा वापर कमी होणे. कायमस्वरूपी कायमस्वरूपी अर्धवट अपंगत्व, एक डोळा दृष्टी संपूर्ण आणि अपरिवर्तनीय नुकसान किंवा एका हाताचा किंवा पायाचा वापर गमावणे. अपघात अपघात म्हणजे बाह्य हिंसक आणि हद हर्षमान मार्गामुळे अचानक अन अनपेक्षित आणि अनुचित घटना घडणे. या बघा, एवढं टीप दिली आहे, यानुसार त्याचं पात्रता असेल, तुम्ही या योजनेसाठी पात्रता असेल आणि तुम्ही या विम्यासाठी पात्र ठरणार आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करून घ्या प्लीज. मी सबस्क्राईब तुम्ही चॅनल बघतात ताईनो, पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही, सबस्क्राईब करून घ्या. अंगणवाडीची नवीन अपडेट असेल किंवा कुठल्याही जी आर असेल किंवा एखाद्या सरळ सेवेची भरतीचं जाहिरात असेल किंवा ऑनलाईन ॲप्लिकेशन कसं फिलअप करायचं त्या भरतीचं, ते सुद्धा मी या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करत असतो. तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सोबत बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. जसं मी तुम्हाला मी व्हिडिओ अपलोड करेल या चॅनलवरती, तसंच तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये नोटिफिकेशन येऊन जाणार आहे. आपण इंग्लिशमध्ये फॉर्मॅट पाहिलं, तो ॲप्लिकेशनसुद्धा तो आपल्याला पोस्ट ऑफिसमध्ये सेम टू सेम मिळणार आहे इंग्लिशमध्ये आणि मराठीमध्ये सुद्धा पाहिलं. जर आपल्याला मराठीमध्ये भरायचं असेल तर मराठीचं घ्यायचं आणि वरचं जे पेज आहे इंग्लिशमध्ये पोस्ट ऑफिसचं तो सोबत जोडून द्यायचा आणि सर्व डिटेल तुम्ही भरून त्या ठिकाणी जमा करून द्यायचं आहे. पुन्हा रिक्वेस्ट करतो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.